सोडत ही पार पडलेली आहे. कशा पद्धतीने प्रक्रिया होती, कशा पद्धतीने ही पार पडलेली आहे?
आपला वसई विरार महानगरपालिकेची आरक्षण सोडत कार्यक्रम आज नियोजित केला होता. मुख्यालय येथे आपल्या दुसऱ्या मजल्यावर जे पार्किंग आहे तिथे मी प्रभारी आयुक्त म्हणून ती आरक्षण सोडती कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. आपल्याकडे एकूण सदस्य संख्या 115 असून स्त्रियांसाठी एकूण 58 पद जे आहे ते आरक्षित झालेले आहेत. त्यापैकी अनुसूचित जातीमध्ये एकूण 5 पद असून 3 पद जे आहे ते स्त्रियांसाठी आरक्षित करण्यात आलेले आहे. अनुसूचित जमातीसाठी एकूण 5 आपल्याकडे सदस्य संख्या असून 3 पद स्त्रियांसाठी घोषित झालेले आहेत आरक्षित. नागरिकांच्या मागासवर्गीय प्रवर्गासाठी एकूण 31 पद असून 16 पद जे आहे ते स्त्रियांसाठी आरक्षित म्हणून घोषित झालेले आहेत आणि सर्वसाधारण मध्ये एकूण 74 पद असून 36 पद जे आहे ते स्त्रियांसाठी आरक्षित म्हणून घोषित झालेले आहेत. हा कार्यक्रम आपल्या इकडे सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये व्यवस्थितरित्या पार पडला आणि सर्व लोकांना पारदर्शकपणे आपण याची माहिती देण्यात आलेली आहे. याच्यावरती 17 ते 24 मध्ये जे काही हरकती आमच्याकडे प्राप्त होतील त्याच्यावर विचार करून अंतिम आरक्षण जो कार्यक्रम आहे तो आमच्याकडनं राज्य निवडणूक आयोगाला पाठवण्यात येईल. धन्यवाद.
हिंदी, हिंदी, हिंदी.